नमस्कार. डायबिटीज सिरीजच्या मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डायबिटीज म्हणजे काय आणि शरीरात नेमकं काय बिघडतं. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक डायबिटीज पेशंटची समस्या ही सारखी नसते. कोणाचं शरीर इन्सुलिन बनवतच नाही, तर कोणाचं शरीर बनलेल्या इन्सुलिनला ओळखून प्रतिसाद देत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Type 1, Type 2 Diabetes आणि Prediabetes यामधील नेमका फरक वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी एक धोक्याची घंटाही पाहणार आहोत. तर प्रथम Type 1 Diabetes. तर यामध्ये नेमकं काय होतं? ही एक ऑटोइम्युन स्थिती आहे. आपल्या शरीराची इम्युन सिस्टम चुकून आपल्याच स्वादुपिंडातील म्हणजेच पँक्रियाजमधील इन्सुलिन बनवणाऱ्या बीटा पेशींवर हल्ला करते आणि त्यांना नष्ट करते. याचा परिणाम शरीरात इन्सुलिन तयार होणं पूर्णपणे थांबतं. यावर उपचार काय आहेत? तर अशा रुग्णांना जगण्यासाठी बाहेरून इन्सुलिन टोचून घ्यावं लागतं. याला आपण इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीज म्हणतो. जर Type 1 डायबिटीजची कारणं पाहिली तर अनुवंशिकता व पर्यावरणीय घटक हे प्रामुख्याने याला कारणीभूत ठरतात. परंतु Type 1 Diabetes हा जीवनशैलीतील बिघाडामुळे होत नाही. जर आपण Type 1 डायबिटीजची लक्षणं पाहिली तर पेशंटला खूप तहान लागते, वारंवार लघवी येते, वजन पटकन कमी होते, तसेच थकवाही जाणवतो. त्यानंतर Type 1 डायबिटीजचा एज ग्रुप काय आहे? लहान मुले, किशोरवयीन तसेच यंग अडल्ट्स यांना हा जास्त त्रास होतो. त्यानंतरचा प्रकार Type 2 Diabetes. यामध्ये नेमकं काय होतं? तर स्वादुपिंड इन्सुलिन बनवतं, पण दोन समस्या येतात. एक तर ते पुरेसं नसतं किंवा शरीराच्या पेशी त्याला दाद देत नाहीत. यालाच सायंटिफिक भाषेत इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात. यात कारणांचा विचार केला तर वाढलेलं वजन, व्यायामाचा अभाव आणि चुकीचा आहार तसेच ताण Type 2 डायबिटीजसाठी कारणीभूत ठरतो. जर लक्षणं पाहिली तर सुरुवातीला काहीच दिसत नाहीत, पण हळूहळू थकवा, जखम उशिरा भरून येणे, वारंवार इन्फेक्शन ही लक्षणे दिसतात. जर ट्रीटमेंटचा विचार केला तर lifestyle changes, diet, exercise, tablets, कधी कधी इन्सुलिन यामुळे Type 2 Diabetes कंट्रोलमध्ये येतो. त्यानंतर Type 2 Diabetes कोणाला जास्त होतो? तर पूर्वी 40 वर्षापेक्षा जास्त वयोगट असणाऱ्या व्यक्तींमध्ये हा त्रास आढळत होता, पण आता अगदी 25 ते 30 वर्ष वयोगटातही Type 2 Diabetes हा प्रकार दिसून येतो. त्यानंतर आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे Prediabetes. हे शरीराचे वॉर्निंग साईन आहे. यामध्ये नेमकं काय होतं? तर तुमची शुगर नॉर्मलपेक्षा जास्त आहे, पण इतकीही जास्त नाही की त्याला डायबिटीज म्हणता येईल. यामध्ये धोक्याची घंटा अशी की जर तुमची HbA1c test ही 5.7 to 6.4%च्या दरम्यान असेल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात. ही शरीराने दिलेली शेवटची वॉर्निंग आहे. जर इथे तुम्ही सावध झालात, डाएट बदललं, रोज वॉकिंग केलं, तर तुम्ही आयुष्यभर डायबिटीसपासून लांब राहू शकता. आता व्हिडिओच्या शेवटी Type 1 Diabetes, Type 2 Diabetes आणि Prediabetes यामधील फरक आपण थोडक्यात पाहणार आहोत.
तर मुख्य कारण विचारात घेतलं तर Type1 डायबिटीजमध्ये इन्सुलिनची कमतरता हे कारण आहे, Type2मध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स हे कारण आहे आणि प्री डायबिटीजमध्ये रक्तातील वाढलेली साखर हे कारण आहे. वयोगट पाहिला तर Type-1 हा सहसा लहान मुले, तरुण यामध्ये आढळतो. Type-2 हा सहसा 40 नंतर आढळतो, पण आता तरुणातही आढळतो. Prediabetes हा कोणालाही होऊ शकतो. इन्सुलिनचा विचार केला तर Type-1मध्ये कायमस्वरूपी आवश्यक आहे, Type2मध्ये सुरुवातीला गरज नसते, प्री डायबिटीजमध्ये गरज नसते. रिव्हर्सल कंडिशन पाहिली तर Type-1मध्ये शक्य नाही, Type2मध्ये योग्य प्रयत्नांनी शक्य आहे, प्री डायबिटीजमध्ये 100% टाळता येते. यावरून आता आपल्याला स्पष्ट समजलं की Type1 Diabetes, Type2 Diabetes आणि Prediabetes हे तिन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, ट्रीटमेंट वेगळी आहे, तसेच रिस्क लेवल्सही वेगवेगळे आहेत. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न येतो, आपल्याला कसं कळणार की आपली शुगर नॉर्मल आहे, Prediabetes आहे की डायबिटीज? कारण आपण रिपोर्टमध्ये नेहमी बघतो फास्टिंग शुगर, PP sugar आणि HbA1c. पण याचा नेमका अर्थ काय, कोणता रिपोर्ट जास्त महत्त्वाचा आणि डायग्नोसिस करताना डॉक्टर नेमकं काय बघतात? तर याचं सोप्या भाषेत आणि सायंटिफिक एक्सप्लेनेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.